मित्रांनो नमस्कार, SOURABH NIKAM with Pets या चॅनलला असं सपोर्ट करा. अजून वेगळ्या वेगळ्या डॉग्सच्या मुलाखती ह्या चॅनलमार्फत आणू आपण. तर आज आपण आलेलो आहोत copy इथं, जी आता एक्सप्रेस झाली. आणि एक्सप्रेस करणं हे प्रत्येक श्वान मालकाचं म्हणजे स्वप्नच असतं की श्वान क्षेत्रात एकदा जरी आपला श्वान एक्सप्रेस झाला पाहिजे. त्यासाठी त्यांनी घेतलेली मेहनत आज या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय?
नमस्कार. सूरज झिमरे, माझा भाऊ मोठा आकाश झिमरे, राहणार जकीनवाडी.
आता copy एक्सप्रेस झाली आपली, तर म्हणजे बरीच मेहनत लागते ना माणसाला. मी ऐकले म्हणजे बरेच दिवस माणसं गाजते तेव्हा काय नाही श्वान एक्सप्रेस होतं.
मेहनत घेतल्याशिवाय फळच नाही ना.
हां, तर काय सांगाल आता कसं काय कुठल्या मैदानापासून कसं
आता काय आपलं एक्सप्रेस होण्याची इच्छा होती, बरेच वर्ष झाली. ह्याच्या अगोदर एक आपली पहिली माझी होती ब्लू एंजल म्हणून, त्याच्याकडे ना आपली अपेक्षा होती, पण काही कारणास्तव तिला <clears throat> अल्पशा आजाराने तिचं निधन झालं. त्याच्यानंतर आपली इच्छा होती की ही एक्सप्रेस होईल, त्यासाठी आपण तेवढी मेहनत घेतली, कष्ट केलं,
किती वर्षानंतर ही यश मिळेल तुम्हाला एक्सप्रेस व्हायचं?
तरी 5 वर्ष झाली.
हां,
याच्या अगोदर आपली ती माझी होती ना पहिली एंजल, ती आजारानं तिचं निधन झालं. त्याच्यानंतर आपण ही उंबरमायातून तानाजी दादाकडून घेतली पिल्लू लक्ष्मीचा नापेक्षचा.
कितीची खरेदी तुमची ही?
हा,
कितीची खरेदी?
ही 55,000ला घेतलेला आपण 2 महिन्यात असताना.
हां हां.
आता ती झाली 2 वर्षाची झाली.
आता तुमच्या म्हणजे श्वान क्षेत्रात लाईनचं काम करतं चांगलं आहे ना, तर ही जी लाईन कशी आहे काय?
ही टॉप कॉम्बिनेशन मधलीच आहे. हिचा बाप अपेक्स पंजाब चॅम्पियन 4 मोटरसायकल विजेता आणि आई राजमाता एक्सप्रेस लक्ष्मी, या दोघांच्या कॉम्बिनेशन मधली ब्लड लाईन आहे.
तर आता copy ला तुम्ही कशा प्रकारे घडवली की जेणेकरून ती शरीर क्षेत्रासाठी तयार झाली?
घडवली म्हणजे काय, तिला 7 महिन्याची झाल्यापासून तिला आपलं <clears throat> normal 1-2 1-2 फेरं वाढायचो. नंतर तिला पवनी व्यायाम 11 महिन्यात झाली की तिला व्यायाम चालू केला.
हां,
मग सकाळी 5 संध्याकाळी 3 असं 2 टाइमचा व्यायाम असतो. सकाळचा गाडी मागून संध्याकाळचा चालू होत. आणि आपल्या रेसच्या अगोदर 2 दिवस पवनी द्यायची आणि विश्रांती द्यायची, रेस डायरेक्ट खेळायची.
आता पहिलं मैदान तुम्ही कुठं खेळा आणि तिनं तुम्हाला विजय प्राप्त करून दिला पहिलं?
पहिलं मैदान विजय प्राप्त करून दिलं तसं म्हणा गेलं तर पहिलं मैदान आपशिंग घेतलंच, म्हणजे मोठं मैदान, तिथं तिनं तिसरा केला. तिथून पुढे परत तिनं स्टार्टर म्हणजे चांगलंच घेतलं. तिथून पुढे सलग ती 5 मैदानात विजेतेच झाली,
हां, आता जे चालू सीझनला 5 मैदान झाले, 6व्या मैदानानंतर तुम्हाला ही पदवी मिळते आहे ना?
हारलीच नाही. नाही, सलग 4 केलं की एक्सप्रेस महाराष्ट्र चॅम्पियन होतं, पण ती भनंग मध्ये नोंद कमी असल्यामुळं ती मैदान ग्राह्य धरलं नाही.
मग हां, म्हणजे एकूण तिची 5 झाली मैदान आहे ना तशी?
हा, तशी तिची एकूण 5 झाली.
पण 5 मैदानात एक नंबरची मानकरी.
हो, सलग 5 मैदानात एक नंबरची मानकरी.
आता काल कसं होतं तुम्हाला, काय बर्डन आलं होतं का बाबा काल आता समजा नाही झालं एक्सप्रेस तर परत थांबायला लागतं बऱ्याच दिवस, असं मला माहिती आहे.
परत अजून 3 मैदान खेळायला लागले असते आपल्याला फायनलला उभे राहण्यासाठी, भले मग ती पहिला करू नाही तर दुसरा करू.
हां हां, मग काल असं बर्डन होतं का?
पण
काल मी मोठं श्वान होतं आहे ना मैदानात.
काल श्वान चांगली आणि कॉम्पिटिशन पण चांगली होती. त्यात मादी पण आपली 20-22 दिवस झालं म्हणजे बसून प्लेटनेट डाऊन झालेले, त्यातनं ती कव्हर होऊन चांगलीच पळाली काल पण.
अरे हां हां,
तिच्याकडून जेवढी अपेक्षा ठेवलेली आपण तिच्यापेक्षा ती जास्त पळाली.
लास्टला लास्टला मोठी मोठी फाईट झाली परत मोठ्या श्वानांवर.
हो, थर्ड राऊंड पासून सगळे चांगलेच होते श्वान, चांगली पळाली माझी.
हां, आता तुमचं म्हणजे लहानपणीतलं तुझ्या आठवणीतलं मैदान आहे एखादं,
या गावातलं,
काय कसं घडलं होतं?
या गावात म्हणजे आपण जाईल त्यावेळी आपल्याला फर्स्ट राऊंडला तिला चांगले टॉपचेच लागायचे.
हां.
या गावात तिला रेड शॉट लागली, पण माझी त्यावेळी आपली बारकी होती, लहान होती, तरी पण तिनं कॅमेऱ्यात निकाल घेतला रेड शॉटवर. तिथून पुढे जरा म्हणजे आपलं वाटचाल चांगलीच तिच्या बाजून चालत गेली की आपण पण कुठेतरी आहे. तिथून पुढे तिनं म्हणजे चांगलं तिच्यावर आपण कष्ट घेतलं, पाहायला लागली तिथून.
आता तुम्ही लहानपणापासून शिकवताय ना, तर तुम्हाला तुमच्या जुन्या अनुभवानं ही तयार केली का कसं काय?
हो,
तुमच्याकडे जुनं पण श्वान होतं ना?
जुनं श्वान म्हणजे आपली ती क्रॉसची मादी आहे तेवढी एक ती, तिच्यानंतर आपल्या तिच्या पोटची एक मादी होती लक्ष्मी म्हणून क्रॉसची, तिनं आपलं श्वान क्षेत्रात नाव राखलं, म्हणजे चालू नाव ठेवलं आपलं.
हम्म, हम्म.
ती जरा नक्की नक्की प्रॉब्लेम झाल्यामुळे ती माझी स्पीड लावायची कमी आली. एंजल होती, तिचं पण आजारानं निधन झालं, तिच्यानंतर आपण ही घेतली.
पण तुम्हाला वाटत होतं का म्हणजे एकदा तरी एक्सप्रेस होणार आपण जोपर्यंत श्वान पळवते तोपर्यंत?
होणार की आपल्याला माहित होतं, आपण आता बरेच वर्ष झाले या श्वान क्षेत्रात आहे, आपली इच्छा होती आणि आपण होणार आपल्याला एक दिवस माहित होतं, पण त्यामागं पण तेवढंच कष्ट आहे ना.
हां हां, नाही ते आहेच की. आता तुम्ही साधारण पिल्लू आता कधीपासून करता ट्रॅकवर तुम्ही? किती महिन्यात?
12 महिन्याचं झाल्यावरच, म्हणजे एका वर्षाचं झाल्यावरच.
हां, मग तवा काय प्रोसेस असते नेमकी त्याला खाणं पिणं काय लहानपणी सुरुवात करताना ट्रॅक कसा पटवून द्यायचा त्याला की ट्रॅक आहे आपला?
लहान ट्रॅक पटवून द्यायचा म्हणजे कसं, पिल्लू 8 महिन्याचं असतो तर त्याला पेडिग्री चालूच असते.
हां,
पेडिग्री चालू झाल्यानंतर 8 महिन्याच्या पुढं त्याला चिकन तुम्ही घातलं तरी चालतं, चपाती घाला, चिकन घाला. ज्या वेळी मादी फुल फॉर्म मध्ये येते, म्हणजे मादी असली तर, फिमेल असली तर 11 महिन्यानंतर पळवली तरी तिला चालतं. मेल काय 1.5 वर्षाचा झाला तिथून पुढे पळतोच मेल.
हो हो. असं आता श्वान आहे तर वेगवेगळ्या सीझनला वेगवेगळी काळजी घ्यायला लागते का? थंडीत म्हणा, उन्हाळ्यात म्हणा, पावसाळ्यात कशी?
हो, आता पावसाळ्यात काय रेस आपल्या इथं होतच नाही जास्त, थंडीत क्लायमेट काय पूर्ण नॉर्मलच असते, त्यामुळे एवढी काय त्यांना धाप लागत नाही. उन्हाळ्यात तेवढी जरा वाईज काळजी घ्यायला लागते, म्हणजे कसं त्यांना ताक वगैरे हे कंटिन्यू चालू ठेवायला लागतं सकाळ दुपार. संध्याकाळचं घातलं तरी चालतं म्हणा, पण 2 टाइम तरी पाहिजेच किमान ताक.
हां. आता कसं आहे, श्वान क्षेत्र म्हणजे रेसिंग आलं, रेसिंग म्हणजे स्ट्रेंथ आली आहे ना, तर तुम्ही असं वेगळा डाईट काय द्यायचा तिला कंटिन्यू?
हो.
आत्ता काय डाईट, दिनचर्या किंवा मैदानाला जायच्या आदल्या दिवशी दिनचर्या कशी असते तुमची?
दिनचर्या म्हणजे आता कसं सकाळचं पण तिला ताकद चालू आहे, दुपारचं पण ताकच, संध्याकाळचं फक्त आपलं डाळ वगैरे लालबीट गाजर त्यांचं आपलं सूप बनवून घालणे.
आता उद्या आपल्याला न्यायचा आहे श्वान शर्यतीला आहे ना, तर आदल्या दिवशी कसं असते प्रोसेस तुमची?
आदल्या दिवशी काय मादी विश्रांतीवरच असते, त्याच्या अगोदर आपण एक दिवस पोहणी देतो. आदले
कशासाठी पोहणीचं काय काय ह्याचा काय
बॉडी पूर्ण त्याची हलकी होती ना,
किती मिनिटाची असते पोहणी तुमची?
15 मिनिटाची 10 मिनिटाची तेवढी 2 पवणे द्यायचे बस.
हां, तिथं नाही सकाळी ट्रॅकला सकाळी काय खायला घेऊन नेता ट्रॅकवर?
सकाळी काय अर्धी भाकरी आणि दही एक पिशवी झाली.
हां, पण त्याच्यावर दिवस निघतो.
हो निघतं की. आपलं रेसवरती फर्स्ट राऊंड झाला की असतंच की हो, ग्लुकोंडी द्या, मध द्या, त्यात त्यांचं ते नारळ पाण्यानं हे ना पोट भरतं, लघवी केली की उतरतं,
कारण बघतो की जसं फेरं फेरं चढत जाते तसं स्पीड पण वाढत जात आहे ना.
स्पीड वाढत जातं.
हां,
ठराविक कुत्रे आहेत की अशी त्यांचं स्पीड वाढत जातं. काय काय कुत्र्यांचं जरा टेम्परेचरमुळे काय काय कुत्रे स्पीड लावत नाहीत.
आता एवढं फेर आहे, सगळ्यात जास्त फेर कुठं पळाल तुम्ही आता कुठल्या मैदानात?
सगळ्यात जास्त फेर आतापर्यंत चिखलीलाच.
काय कसं?
चिखलीला नोंद जास्त होती,
हां
श्वान जास्त होते आणि कॉम्पिटिशन पण चांगली होती.
हां, किती राऊंड पळाले, किती राऊंड पळाले आपली?
तिथं 8 राऊंड पाहिलो आपण,
हां,
झाली चांगली कॉम्पिटिशन झाली तिथं, फर्स्टच केला तिने.
आता नीलकरांची जी महाडरबी झाली तुमची मोठी आहे ना, तिथं काय कसं
हो झाली ना. तिथं थर्ड राऊंडला आपण बाहेर निघलो.
काय झालं म्हणजे त्या दिवशी फ्रेश नव्हती का?
मादी फ्रेश होती, पण काय बाजूचं कुत्रं होतं लेफ्ट साईडचं, ती तिला राईट साईडला दाबत गेल्यामुळं मादी आपली भरायात उतरली राईट साईडला, तिला ओव्हरटॅक करायला चाललं ना ती शेवट.
हां हां हां. आता शर्यत म्हणल्यावर हार जीत चालते आहे की नाही, तर जर एका दिवशी जर आपला पराभव झाला तर काय शिकता का, आपल्या चुकीमुळे होतो का कसं काय विषय सांगाल?
काय नाही, पराभव झाला तरी आपल्याला त्यातलं ज्ञान मिळतंच की कशामुळं झाला, काय, किती स्पीड लावलं, त्याच्यावर अभ्यास करायचा आणि पुढच्या वेळी मग त्या तयारीने उतरायचं.
हां, तुमच्या आत्तापर्यंत सगळ्यात मोठी फाईट कोणावर झाली काय तुम्हाला असं वाटतं असं?
फाईट म्हणजे या क्षेत्रात सगळे टॉपचेच आहेत, असं कोण नाही की हलका आहे.
हां.
सगळे कुत्रे तसे म्हणजे श्वान टॉपचेच पळतात.
आता काल जरा एक्सप्रेस झाली तेव्हा असं बर्डन होतं काय जरा आपल्यावर
बंधन तसं म्हणजे आता एक्सप्रेस म्हणल्यावर
वाटलं का आज बाबा आज कसं म्हणला आज झालं नाही तर परत तुमचे जसं बंधू म्हणले थांबायला लागलं आपल्याला?
होय होय होय.
हां
काल जर नंबर पहिला केला नसता तर परत आपल्याला ते 4 आणि 6 मैदानं, 7-8 मैदानं थांबायला लागलं असतं एक्सप्रेसला.
हां.
काल एक केला त्यामुळे झाले एक्सप्रेस, नाही तर मग थांबलो असतो अजून.
तुमचा पण तिच्यावर तेवढाच विश्वास होता का?
हो, मादी पळते असल्या वेळी मादी पळते जास्त.
काल ठरवूनच गेला होता तुम्ही घरात की नंबर करून जायचा?
नाही नाही, तसं आम्ही कधीच ठरवत नाही.
हां.
आज पहिलाच करायचा आहे. मादीच्या मूडवर असतं, फ्रेशवर, त्याच्यावरच ती पळते. असं काय नाही की पहिलाच करेल आज.
तुमचं वर्कआउटचा पॅटर्न कसा असतो आठवड्याचा अख्ख्या?
आठवड्याला वर्कआउट म्हणजे कसं आहे, रोजचा व्यायाम तिचा वेगळा आहे. असा ठराविक व्यायाम काय नसतो की बाबा एवढं किलोमीटर एवढं. तिचा आम्ही कधी किलोमीटरमध्ये व्यायाम घेतलाच नाही. तिला जेवढं सूट होतं तेवढा व्यायाम देतो आम्ही.
आता तुम्हाला वाटतंय का कॉपीचं की ब्लड लाईनचा पण बराच फरक तिच्यावर पडलाय?
हो, ब्लड लाईन टॉपचीच आहे तिची.
हां.
आई एक्सप्रेस झालेले आणि तिचा बाप पण 4 गाड्या मारल्या त्या पंजाबमध्ये. ती आत्ता महाराष्ट्रात टॉपची ब्लड लाईन आहे अपेक्सची.
शॉन क्षेत्रात म्हणजे ब्लड लाईनच बऱ्यापैकी काम करते का? असं कुठलं आहे की शॉन घेतलाय तुम्ही म्हणजे ज्याचं एवढं काही नामवंत नाही आई वडिलांना तयार करू शकतो आपण, असं शक्यता होतं?
असा एखादं क्वचित होतो की तयार होतो, पण ब्लड लाईन महत्त्वाचीच आहे ना.
हां. ह्याच्यात का
हो.
तुम्हाला तर हिला घडवताना काय काय अनुभव आले तरी अंदाजे? बाबा एवढी मोठी करताना आज ह्या पदवीपर्यंत असतो तुम्ही.
नाही, अनुभव म्हणजे लय त्याच्या मागं कष्ट पण तेवढंच आहे. असं काही डायरेक्ट ती पळालेलं नाही. त्याच्या मागं 7-8 महिन्याच्या असल्यापासून कष्ट आहे, व्यायाम आहे तिचा. आणि तिच्या 6 महिन्याला तिची हिट असल्यामुळं जरा दमवलंच आम्हाला तिनं. त्यामुळं जरा मागच्या वर्षी जरा ती पळालीच नाही जास्त. नाही.
तेव्हा काय काळजी घ्यायची डॉग हिटल्याची? तेव्हा आता मीटिंग तर करू शकत नाही आपण, वय नाही तोपर्यंत का?
नाही, 2-3 महिने काय करताच येत नाही आपल्याला.
हां
जोपर्यंत ती नॅचरल आहे त्यांच्या गोष्टी त्या होते त्याच.
हां,
2 महिने तरी काय करता येत नाही, कारण स्पीड लावतच नाही त्या.
त्या काळात का?
हो, नाही पळतच नाही त्या. आणि त्यांची पण काळजी घेतली पाहिजे ना. त्यांना पण ब्लडमुळं जरा त्रास होतो, विकनेसपणा येतो.
आता आता हे जो तुम्ही पॅटर्न टाकलाय ना गोट्याचा, कशावर म्हणजे काय ठरवतं ह्याच्या मग सायन्स?
नाही, कसं आहे, ह्या जातीला का नाही ऊन सहन होत नाही जास्त. हिवाळा किती पण असून द्या काय होत नाही, पावसाळ्यात काय होत नाही. त्या उन्हासाठी आम्ही शेड बांधलं आहे स्पेशल.
कसं गेले, किती बाय किती जाळे किती काय?
टोटल शेड आहे बघा 14 बाय 20चा.
हां.
आणि ह्यो त्यांचा गाळा आहे 14 बाय 15चा. 5 फूट आपल्या पलीकडे ठेवलं आहे झोपायला, बेड बेड ठेवून.
आता हे व्हेंटिलेशन पूर्ण ठेवले, माती कुठली टाकली नेमकी? म्हणजे गाळाची एक आपली रानातली माती?
माती इथलेच आहे माती, मुरुम आहे खाली, त्याच्यावर माती आहे आपले.
हां. ह्याचा काय फायदा होतो श्वानांना आपल्या?
माती असलेलं चांगलं आहे ना पायांना.
हां.
आता तिला पाय म्हणजे पायाला मजबूत होते त्या.
तुम्ही आता जेव्हा जाताय ना तर तेव्हा ट्रॅक बघता का की बाबा ट्रॅक कसा आहे काय, त्याच्यावर ठरवतो तुम्ही कसं सगळ्या ट्रॅकला चालते, कधी दगड असली कधी मऊ माती असली तरी?
चालतं तसं, तिचा व्यायामच तिला डोंगरात असल्यामुळं ती कसला पण ट्रॅक असू दे त्या ट्रॅकवर पोहते ती.
हां. होय का? म्हणजे काय वर्कआउट कसा डोंगरात किती दिवसात ना?
दिवसात ना नाही, सकाळचा व्यायाम तिला सूट होईल तेवढा, संध्याकाळचा एक 2-3 किलोमीटर चालवणे फक्त.
हम्म. हम्म.
आता ग्रेहाऊंड म्हणल्यावर नाजूक जात आहे ना, तर काळजी काय काय घ्यावी लागते आपल्याला तरी?
हम्म.
सारखं टेम्परेचर चेक करायला लागतं आधीमधून?
होय होय होय, टेम्परेचर 101च्या वर त्यांना जाऊन द्यायचं नसतं.
हां.
तर 101च्या वर गेलं की ताप आहे समजायचं.
हां.
उन्हाळ्यात त्रास होतो जास्त, गरमी सहन होत नाही.
ह्याची काळजी कशी घेता तुम्ही? आता हे पत्रे बघा सिमेंटचे टाकले आहे ना तुम्ही?
हो. पत्रे सिमेंट केलं आणि पंखा चालू असतो ना कायम त्यांना.
हां.
त्यामुळं नाही गरम होत तिथं आणि हवा खेळते त्यामुळं काय एवढं काय नाही.
आत्ता उन्हाळ्यात काय डाएट चालू आहे आपला?
तर सकाळचं व्यायामवरून आल्यावर अंडे असते तिथून, दही ताक असतं.
हम्म. आणि नॉनव्हेजचं प्रमाण चिकन इकन काय उन्हाळ्यामुळं?
संध्याकाळचं नॉनव्हेज कमी आहे आत्ता त्याला. हो, उन्हाळ्यात कमीच घालतो.
आता तुम्ही किती दिवसाच्या फरकानं काढता आपली copy पळवायला?
8-10 त्या दिवसानं काढतो.
म्हणजे फरक लागतो जेवढा?
हो, म्हणजे आपल्या आहे ना, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
हां.
प्रत्येक 4 दिवसांना पळवतो, 5 दिवसांनं, 10, 15, 20. आपल्या कुत्र्याचं आपल्याला माहीत आहे, त्यामुळं आपल्या ह्यानं आपण पळवायचं असतं.
आता कॉपीच्या मागं आता कुठला श्वान तयार करायचा चाललाय तुमचा?
नाही नाही, काय नाही, अजून तर नाही.
हां.
बघू आता परत ह्याचे पिल्लूच घ्यायचं तयारीला.
म्हणजे आता एक लाईन चांगली आपल्याकडे झाली, आपणच तिथनं पुढे तयार करत जायचं का?
होय होय होय. हो.
कट कर. ठीक आहे. एक असा तुमच्या आठवणीतलं एखादं आहे का मैदान किंवा बाबा वाटलं नाही बसल तिथं बसली किंवा लेट सुटली?
नाही, मादी खालनं स्टार्ट कमीच आहे तिला. पण हो, कमी म्हणजे खालनं तिला तिचं अंग तापसतोवर जरा कमीच आहे पिकअप, पण मधनं पळते मादी चांगली स्टार्ट फिनिशला.
म्हणजे खालचा पिकअप कमी आहे का? आता कसं आहे तुमचं बी मला वाटतं 3 ते 4 टप्प्यात श्वान पळतात आहे ना? किती मीटरचा ट्रॅक, किती मीटर ट्रॅक असतो?
ट्रॅक 120 मीटर असतो, 120, 130.
हां. जास्त स्पीड कुठं राहते आपली माझ्या अंदाजे? फिनिशला कुठं?
मधन हो, फिनिशला.
हां.
एक 20-30 फूट राहिले की मादी जास्त पळते पुढं.
तोंडाला का?
तोंडावर तोंडावर.
करकट एक मिनिट, काय दुसरा आहे का की तिनं आज ह्यो मान पटकावलाय?
होय होय, नाही काय काय ना वाटलं की आता मादी पळणारच नाही, पण पळाली मादी, चांगली पळाली काल.
हां. काल काय आनंद कसा होता तुमचा तरी बाबा? कसं आहे, तुम्ही कसं म्हणता की आपल्या बैलगाडी क्षेत्रात हिंद केसरी मैदान, तशी शेवटची पदवी जी तुम्हाला म्हणजे माणूस झटतो ज्यासाठी ती भेटली, त्याच्याबद्दल काय बोलाल?
होय होय. हो. अहो, या पदवीसाठी एक एक दोन दोन वर्ष श्वान पळते ती.
हां.
म्हणजे ही काय अशीच मिळत नाही पदवी.
हम्म.
त्यासाठी पण जास्त म्हणजे नंबर करायला लागतो आणि पळाय पण लागतं तेवढ्या वेळी.
आणि तुम्ही म्हणला जर चुकली असती तर हुकली असती तर परत आहे ना, लय जणांची हुकली असती लय.
होय हो, काय नशिबाचा भाग आहे.
हां.
पळाला असतो परत परत मिळवले असते.
पण त्याला पोरांचा घरातल्यांचा आनंद वेगळाच असेल.
होय होय, नाही सपोर्ट आहे सगळ्यांचा.
हां.
आमची टीम मोठी आहे.
हम्म.
आम्ही भाऊ भाऊच आहे 15-20 जण.
हम्म.
ते सगळे असतो आम्ही रेसवर. त्यामुळं काय नाही.
रेसवर आता गेलो ट्रॅकवर, आता उन्हाळा चालू आहे बरोबर आहे का नाही?
हम्म.
अशी विशिष्ट काळजी काय घ्यावी लागते वेगळी, कशी घेता तुम्ही तरी?
उन्हाळ्यात काय त्यांना म्हणजे जास्त करून थंडच ठेवायला लागतं. थंड जेवढं असेल ते आहार द्यायलाच लागतो. ताक म्हणा, दही किंवा कलिंगड हे असं आम्ही देतो.
थंडीतला राईट काय असतो, थंडीतला पावसाळ्यातला?
थंडीत उष्ण पदार्थ दिले तर चालतंय, चिकन वगैरे चालतंय संध्याकाळी.
आता समजा जर एखाद्याला नवीन ग्रेहाऊंड घ्यायचं असेल तर तिला काय बघून घ्यावं तेवढं सांगा जरा. आता नवीन पोरं तिथे नादात.
काय ब्लड लाईन महत्त्वाचीच आहे ह्याच्यात आणि त्याच्या मागं कष्ट पण आहे.
हां.
ब्लड लाईन जरी तुम्ही टॉपचे घेतले, जर कष्ट घेतलं नाही, वेळेवर त्याची काळजी नाही घेतली तर नाही पडू शकत. प्रत्येक गोष्ट, कारण ही जात आहे नाजूक, तिला काळजी घेणं गरजेचंच आहे.
म्हणजे सगळ्या गोष्टी जुळून यायला लागतात म्हणते.
होय होय होय.
हां, म्हणजे घेतलाय पळलाय असं नाही कधीच.
सगळं. नाही नाही, असं नाही. त्याला कष्ट पण आहे ना. लाईन जेवढी महत्त्वाची आहे तेवढं कष्ट पण महत्त्वाचं आहे. असं असं नाही की लाईनच महत्त्वाची आणि तुम्ही कष्ट नाही.
आता हां बोला.
कष्टाशिवाय पर्यायच नाही, म्हणजे कष्ट करायलाच लागतं.
ते कुठल्या म्हणजे क्षेत्रात जाऊ.
होय होय, कष्ट पाहिजेच.
आता copy पळते म्हणल्यावर काय मागणी बिगणी तुम्हाला झाली?
मागणी झाली की
कितीपर्यंत गेल्या तरी सरासरी एक अंदाज
गेले तसे नाही, आता किंमत नाही त्याची करू शकत, कारण आपल्याला विकायचीच नाही तिला.
झालेत मागण्या मोठ्या मोठ्या,
होय होय, झालेत झालेत.
त्यापेक्षा पेक्षा मोठं झाले.
नाही, जास्त झाले त्या, आम्हाला वाटत पण नव्हतं एवढ्या झाल्या मागण्या.
हां, होय का? आपल्याला ती द्यायचीच नाही.
नाही द्यायची नाही मागे आपण, म्हणजे सेलला घेतलेलीच नाही.
आता किती वर्ष सलग पळेल तरी अंदाज तुम्हाला वाटतं पुढं?
आत्ता तिला 2.5 वर्ष झालं, म्हणजे 28वा महिना आहे अजून.
इथनं इथनं पीक पिरियड असतो म्हणते 24 महिन्यानंतर.
होय होय, 2 वर्षानंतर पळते त्या, काय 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 अगोदर पण पळते ते.
हां,
पळल अजून मागे आपल्या आपल्या ह्याच्यावर असतं, पळवण्यावर.
तरी एक श्वान श्वान कसा आहे, कितीपासून कितीपर्यंत पळतो? कारण मी ऐकलं कमी असतो त्याचा रेशो आहे ना ते पळायचा.
होय होय, नाही कमी. आता पळतो असं 4-5 वर्ष पण पळते ते.
हम्म,
ते पळवण्यावर राहतं प्रत्येकाच्या मालकाच्या ह्याच्यावर, किती दिवसातनं पळवायचा.
हम्म.
काळजी घेणं पण तेवढं महत्त्वाचं आहे ना. 4 दिवसाला पळवून पण ती शेवटी जनावर आहे, त्याला पण काहीतरी आहेच की.
आता पावसाळ्यात जेव्हा ट्रॅक बंद होते तेव्हा काय व्यायाम घेतात तब्येत वाढू नये म्हणून असं काय?
ज्या खाणं मेंटेन ठेवायला लागतं आणि व्यायाम पण आता पावसामुळं काय जमतच नाही, त्यामुळं रेस्टवरच असते बऱ्यापैकी.
हां, म्हणजे जमून तिथंच का फक्त?
होय होय.
आतापर्यंत किती झालेत एक्सप्रेस श्वान तरी?
आत्तापर्यंत एक्सप्रेस एक 40-50 झालं असतील अंदाज.
हां, आणि आता लॉकडाऊन नंतर चालू सीझनला?
आत्ता महादी गटात झाले ते की बऱ्यापैकी झाले ते.
हां,
आत्ता ह्या सीझनला तर आपलंच झालंय, म्हणजे जलद एक्सप्रेस.
किती वर्षात
आत्ता नाही आहे की स्पीड आहे, पण जलद आत्ता ह्या 1.5 महिन्यात सलग मैदान एक नंबर करून आपणच झालोय आत्ता ह्या सीझनला.
जलद म्हणजे एवढं स्पीड नाही का कोणाचं असं वाटतं तुम्हाला? हा, म्हणजे 1.5 महिन्यात तब्बल एवढं पूर्ण एक्सप्रेसची पदवी मिळाली तुम्ही.
होय होय.
कुठं झालं?
नाही, कालच दोन्ही पण पदव्या मिळाल्या. हो, काल ते पुकारलं ना आपल्या प्रकाश भवानी की महाराष्ट्र चॅम्पियन पण आणि एक्सप्रेस पण एक नंबर केला तर.
अरे कसं काय? हा. हम्म.
हां,
दोन झाला तर मग दोन्ही पण नाही.
म्हणजे काल त्या ताणतणाव काल कशी पळाली सगळ्या फेऱ्याला तुम्हाला असं वाटते? एकूण किती फेर पळाली?
काय पहिल्या फेऱ्याला एकूण 6 फेरं पळाली.
हां.
पहिल्या फेऱ्याला लावलं स्पीड, दुसऱ्या तिसऱ्या फेऱ्याला जरा कमीच लावलं, चौथ्या फेऱ्यापासून चांगलं स्पीड लावलं, चौथा पाचवा सहा.
आणि जसं जसं लास्टचं फेर आहे तसं स्पीड वाढतं नंतर पटपट पटपट न्यायला लागते.
हो, वाढतं वाढतं ते वाढतं.
कसं गेलं काल?
काय ती तिचं म्हणजे 2-3 फेऱ्या ती कमीच पळते, पण परत जास्त पळते.
म्हणजे काल तुम्ही ओळखून गेला, 4-5 फेर झाले, नंबर आहेच आपलाच.
होय होय होय.
आणि फायनल उभी राहिल्या कोणावर झाली काल फाईट?
फायनल काल बॉस बरं होता उमरमाळ्याचा, हे पुशे सावळे.
हां, कशी थोडक्यात झाली, कशी झाली फाईट तरी काल?
हो झाली की थोडक्यात म्हणजे तोंडावर झाले एक बॉडी.
आता श्वान इथपर्यंत न्यायचा म्हणजे तुमचं जुने पण श्वान होते, म्हणजे पिढीच्यात नाद आहे का आपला बाबा तुम्हाला पर्सनल नाद आहे?
नाही, आत्ता आम्हाला नाद लागला, मला वाटतंय 2019ला मादी घेतली आम्ही ते.
हां, मग कसं काय इथपर्यंत एक्सप्रेस म्हणजे मादी घेतली आणि एका ह्याच्यातच म्हणजे एक्सप्रेस पण न्यायला कसं, म्हणजे तुमचा अनुभव कसा आहे?
नाही, अनुभव म्हणजे कसं आम्ही पण नवीनच आहे, त्यातनं पण आत्ता मादी चांगली पळायला लागले, सल्लं पण चांगल्या माणसांचं मिळालं, त्यातनं झालं सगळं आलं घडून.
म्हणजे जसं म्हणजे रोज एक मैदान होईल तसं वेगवेगळं शिकाय भेटायचं का तुम्हाला?
होय होय होय, सपोर्ट पण केला आहे, माझा मित्र आहे ते या क्षेत्रात, सपोर्ट चांगला केला प्रत्येक वेळी, म्हणजे चांगलं सांगितलं, वाईट कोणी काही सांगितलं नाही, त्यामुळं आलं घडत.
हां हां.
आणि त्यात तेवढंच काम तिचं पण आहे मादीचं, मादी पण तशी पळाली, असं काय नाही की आपण केलं आणि ती पळाली नाही, चांगली पळाली.
हो हो हो. जेव्हा तुम्ही पळून येता संध्याकाळी घरी आहे की नाही, तेव्हा काय काळजी घ्यायला लागते की बाबा एवढी पळल्या म्हणजे ताण बिन आलेला असतो मसलवर, कसं काढता ते सगळं?
होय, ताण येतोच मसलला. काय रिकवर म्हणजे त्याची मालिश करायला लागते आल्या आल्या, त्याच्यानंतर तिला एक हलका आहारच संध्याकाळी द्यायचा, कारण दिवसभर ट्रेस असतो पळून पळून.
हां हां.
परत काय नाही मग रेस्टच, जेणेकरून तिला कसलाही त्रास नाही झाला पाहिजे संध्याकाळी आवाजाचा वगैरे, त्यामुळे तिला रेस्ट महत्त्वाचे आहे पळून आल्यानंतर.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो, तर तुमच्या जखिणवाडीचं कराडचं नाव एवढं मोठं केलं की नाही, त्याच्याबद्दल काय बोलाल जरा? एवढी पदवी मिळून. हां
काय आनंदच तेवढा मोठा झाला की तिनं नाव आपल्या गावाचं म्हणजे गावाचं आपल्या नाव एवढं श्वान क्षेत्रात नव्हतं.
हां.
याच्या अगोदर होतं बाजी म्हणून पळत होता अरविंद सूर्यवंशीचा. त्याच्यानंतर आपलीच फिमेल पळायला लागली.
अरे वा. ती म्हणजे किती साल झालं त्याला?
हां, त्याला आता बाजी पळत होता 2017 साली.
म्हणजे बराच गॅप आहे ना.
बराच म्हणजे 7-8 वर्षाचा गॅप.
पण आज तुमचं नाव निघालं ना, त्यामुळे मला वाटतं श्वान क्षेत्रात कायमस्वरूपी नाव राहणार आहे आता.
हो, एक्सप्रेस झालं की नाव काय अजरामर झालं तिचं.
आणि ह्याच पदवीसाठी माणसं धडपड देत ना बरीच.
होय होय, जसं बैलगाडीत पुसेगावचं हिंद केसरी, तसं श्वानमध्ये एक्सप्रेस.
हां, तुम्ही पुसेगावचं मैदान खेळला का श्वान शर्यतीचं?
नाही खेळलं.
खेळणार इच्छा?
हो, खेळायचं की मागल्या वेळी नाही खेळलं म्हणजे नेलकरंजीमुळं थांबलेली मादे,
हम्म, हम्म.
आता नीलकरांच्या एवढं मोठं मैदान झालं, काय झालं नेमकं तिथं आपल्याला तिसऱ्या फेऱ्याचं मांडला म्हणतो?
नाही, काय झालं आता, प्रत्येक जण थार जिंकण्याच्या नादातच आलेला, म्हणजे प्रत्येकाला अपेक्षा आहे.
बरोबर.
असा कोण येत नाही की मी गटाला मार खाऊन घरी जाऊ.
नाही नाही.
प्रत्येकजण त्या उद्देशानं झालेला आणि प्रत्येकजण म्हणजे त्या जोशमध्येच होता. तसं फेरं पण सगळ्यांचं होतं टॉप.
हो, बघितलं शेवट.
आपला पण पहिला चांगला फेरा झाला, दुसरा झाला, तिसऱ्याला फक्त आपली मादे हारली.
मग त्यात अजून तुम्ही ट्रेनवरून पुढच्या वेळेस नीलकरांची खेळणारच काय त्या जोशात?
होय होय, असं काय नसतं. मादी जरी हरली का नाही, आम्ही त्याच ह्याच्यात असतो. किंवा हारली म्हणून वेगळं जागा वेगळं काय करायचं किंवा काय लक्ष नाही द्यायचं, असं काय नसतं. हारली तरी आम्ही तसंच असतो, जिंकली तरी आम्ही तसंच असतो.
तीच प्रोसेस करायला चालू परत.
होय होय, काय नसतं तिथं. ते हारली काही आम्ही हुडाकतो कारण कशामुळं हारले एवढंच.
हां. म्हणजे आपली चूक नेमकी आहे का तिची आहे?
हो, चूक चूक आपली बघतो, तिथंच सुधारणा करायची.